नमस्कार मित्रांनो, Kitchen with Komal या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानाची वडी. सर्वप्रथम अळूच्या पानाच्या आपण शिरा काढून टाकूया. पूर्ण पानाच्या शिरा काढून झाल्यानंतर वाटण तयार करण्यासाठी मिरच्या, अद्रक, लसूण, जिरे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटण तयार करून घेऊया. तयार केलेलं वाटण 2 वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये वाटण टाकून घेऊया. 3 चम्मच तीळ टाकूया, 1 चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद. बेसन पिठामध्ये पाणी टाकून मिक्स करून घेऊया. थोडं घट्टसर मिक्स करूया. पानाच्या दोन्ही साईडला बेसन पीठ लावून घेऊया. सर्व पानांना बेसन पीठ लावून एकावरती एक ठेवून रोल करून घेऊया. तयार केलेली पाने भांड्यामध्ये ठेवून 5 ते 10 मिनिट वाफवून घेऊया. वाफून झाल्यानंतर गोल गोल कट करूया. गंजामध्ये तेल टाकून अळूवडी फ्राय करून घेऊया. एक साईड फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या साईडला फ्राय करून घेऊया. मीडियम गॅसवर अळूवडी फ्राय केल्यामुळे कुरकुरीत अळूवडी तयार होते. तयार आहे आपली अळूच्या पानाची वडी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.